नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारतीय प्रज्ञाशोध परीक्षा म्हणजेच I T S E इयत्ता दुसरी आज एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशी झालेल्या प्रश्नपत्रिकेची उत्तरसूची आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, कारण यातील प्रत्येक प्रश्न आपण स्पष्टीकरणासहित घेणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला करूया सुरुवात. मग इथे प्रश्न एक ते तीन साठी आपल्याला सूचना दिलेल्या आहेत. खालील उदाहरण वाचून विचारलेल्या प्रश्नांच्या उत्तराच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ ठळक करा. पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी या दिवशी शाळेत झेंडावंदन करतात. तिरंगी झेंडा हा आपला राष्ट्रध्वज आहे, त्यामध्ये तीन रंग आहेत म्हणून त्याला तिरंगा म्हणतात. झेंड्याच्या वरच्या बाजूस केशरी, मध्यभागी पांढरा आणि खाली हिरवा असे तीन रंग असतात. झेंड्यामध्ये निळ्या रंगाचे अशोक चक्र असते. या अशोक चक्रात चोवीस आरे असतात. आता आपण प्रश्न बघूया. आपल्या राष्ट्रध्वजात किती रंग आहेत? आपल्या राष्ट्रध्वजात किती रंग आहेत तर तीन. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न बघूया. झेंड्यामध्ये वरच्या बाजूस कोणता रंग असतो? मग इथेच दिले झेंड्याच्या वरच्या बाजूस केशरी रंग असतो. मग आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. तिसरा प्रश्न बघूया. अशोक चक्रामध्ये किती आरे असतात? बघा इथे शेवटचंच वाक्य आहे, अशोक चक्रात चोवीस आरे असतात. फक्त इथे आपल्याला अक्षरात दिले, मग इथे किती आरे असतात तर चोवीस. पर्याय क्रमांक चार हे आपलं उत्तर आहे. प्रश्न चार आणि पाच साठी सूचना. खालील कविता वाचून प्रश्नांची उत्तरे लिहा. डायरेक्ट आपण प्रश्न वाचूया. सूर्य काय देतो? मग इथे बघा सुंदर प्रकाश सूर्य देतो. मग सूर्य काय देतो तर प्रकाश देतो. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पाचवा प्रश्न बघूया. वरील कवितेत न आलेली जोडी ओळखा. सुंदर प्रकाश, बघा इथे सुंदर प्रकाश आहे. सुंदर आकाश, तर सुंदर आकाश सुद्धा आहे. सुंदर पाखरे, सुंदर पाखरे सुद्धा आहेत. मग काय आलं नाही तर सुंदर तलाव. पर्याय क्रमांक चार हे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न सहा ते आठ साठी सूचना बघूया. खालील सुसंगत वाक्यांचा परिच्छेद पूर्ण करा. बघा एक काळा टिंबटिंब होता, चिमणी, पोपट, मैना, कावळा. तर याच्यामध्ये काय होता, मैना पण काळी असते नाही, कावळा काळा असतो की नाही, एक काळा कावळा होता. पर्याय क्रमांक चार हे आपल्या या प्रश्नाचं काय आहे, उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. त्याच्या तोंडात टिंबटिंबचा तुकडा होता, चपातीचा, भाकरीचा, माशाचा का कागदाचा. आता इथे बघा आपल्याला सहा ते आठ साठी सूचना सांगितलं की हे सहावा, सातवा आणि आठवा एकमेकांशी रिलेटेड, म्हणून आपण आधी आठवा प्रश्न वाचूया आणि मगच याचं उत्तर कन्फर्म करायचं आहे. बघा आठवा प्रश्न, टिंबटिंब उघडताच भाकरीचा तुकडा खाली पडला. मग काय उघडताच, तोंड उघडताच भाकरीचा तुकडा खाली पडला आणि ते भाकरीचा तुकडा, मग त्याच्या तोंडामध्ये काय होता, भाकरीचा तुकडा होता. पर्याय क्रमांक दोन.
पुढचा प्रश्न बघा, वारा या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? मग आपल्याला माहिती आहे वृक्ष या शब्दाचा समानार्थी शब्द आहे झाड, तरू. सदन म्हणजे घर, पवन म्हणजे वारा. मग इथं वाऱ्याचाच विचारलं, मग वाऱ्याचा समानार्थी शब्द आहे पवन, पर्याय क्रमांक तीन. गगन म्हणजेच आकाश. पुढचा प्रश्न बघूया, मित्र या शब्दाचा उलटअर्थी शब्द कोणता? मित्रचा विरुद्धार्थी विचारला, मग मित्र, सखा, दोस्त, सोबती हे मित्राचे समानार्थी शब्द आहेत. आपल्याला उलट अर्थी विचारलं, मग मित्रचा विरुद्धार्थी शब्द आहे शत्रू, पर्याय क्रमांक दोन. अकरावा प्रश्न, मडक्यांच्या समूहाला काय म्हणतात? मग आपल्याला माहिती आहे मडक्यांची काय असते? उतरंड असते. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. आता गट कुणाचा असतो? तर मुलांचा, विद्यार्थ्यांचा काय असतो? गट असतो. आणि चळत कशाची असते? तर नाण्यांची चळत. आणि ऊसाची काय असते? मोळी असते. पुढचा प्रश्न बघूया, बारावा प्रश्न, खालीलपैकी स्वल्पविराम चिन्ह ओळखा. आता बघा याला काय म्हणतो आपण? वाक्य पूर्ण झाल्यावर देतो, या हे चिन्ह देतो, त्याला आपण पूर्णविराम म्हणतो. आणि ह्याला आपण काय म्हणतो? अर्धविराम म्हणतो. आणि हे आहे उद्गार चिन्ह आणि हे आहे स्वल्पविराम. आपल्याला स्वल्पविराम विचारले म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. तेरावा प्रश्न बघूया, खालीलपैकी स्त्रीलिंगी शब्द कोणता? बघा स्त्रीलिंगी म्हणजे माहिती आहे आपल्याला ती. मग आपण झाडूला काय म्हणतो? तो झाडू, पुल्लिंग. ती फरशी स्त्रीलिंग, ते चित्र नपुसकलिंग आणि ते दार नपुसकलिंग. मग इथे आपल्याला स्त्रीलिंग विचारले, मग ती फरशी हे काय आहे? स्त्रीलिंग आहे. पर्याय क्रमांक दोन हे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया, खालील वाक्यातील विशेषण ओळखा. प्रांजली हुशार आहे. मग याच्यामध्ये विशा आता बघा प्रांजली हे नाम आहे, मग नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला आपण काय म्हणतो? विशेषण म्हणतो. मग इथे प्रांजलीबद्दल विशेष माहिती काय आहे? तर प्रांजली हुशार आहे. मग हुशार हे काय आहे? विशेषण आहे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न बघा, पुढील चौकटीत योग्य अक्षर वापरा. आता इथे कोणतं अक्षर ठेवल्यावर दोन अर्थपूर्ण शब्द होतील? तर बघा इथे आपण जर ह ठेवला तर हत्ती आणि उभा शब्द कोणता आहे तर हरिण. मग हे ह हे अक्षर योग्य आहे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. सोळावा प्रश्न बघूया, धूम ठोकणे या वाक्यप्रचाराचा अर्थ कोणता? मग धूम ठोकणे म्हणजेच काय? पळून जाणे, पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न, रिकाम्या जागी योग्य शब्द निवडा. समीरने टिंबटिंब खाल्ली. मग समीरने पोळी खाल्ली, एक आहे मग एक पोळी खाल्ली, पोळ्या असतात तर खाल्ल्या असतो की नाही, मग समीरने पोळी खाल्ली, पर्याय क्रमांक एक. पुढचा अठरावा प्रश्न आहे, खालीलपैकी एकवचनी शब्द कोणता? अनेक घोडे, एक घोडा, अनेक घोडे, अनेक वचन आहे. एक वीट, अनेक विटा, इथे अनेक वचन दिले. एक फूल, अनेक फुले, इथे अनेक वचन दिले. एक गाय, अनेक गायी, मग इथे गाय हा शब्द काय आहे? एक वचनी आहे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार.
एकोणीसावा प्रश्न बघा, गोठा कोणाचा असतो? मग घोडा कोणाचा असतो? घोडा सॉरी घोड्याचा काय असतो? घोडा कुठे राहतो? तर तबेल्यात राहतो. तबेला किंवा पागा पण म्हणू शकतो आपण त्याला. हत्ती, हत्तीचा काय असतो? तर हत्तीखाना किंवा अंबारखाना. मग गाईचा काय असतो? तर गाईचा असतो गोठा. आणि हरिण मात्र कळपामध्ये राहतो की नाही, मोठ्या गवतामध्ये कळपाने राहतं. मग गाईचा गोठा असतो. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, गाईचा. विसावा प्रश्न बघा, आपला राष्ट्रीय प्राणी कोणता? या प्रश्नाचं उत्तर तर सगळ्यांनाच माहिती आहे, आपला राष्ट्रीय प्राणी आहे वाघ, पर्याय क्रमांक एक. आपल्या देशाचे रक्षण कोण करतं? तर आपल्या देशाचं रक्षण कोण करतं? तर सैनिक करतात. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, सैनिक. बावीसावा प्रश्न, जशी वाघाची डरकाळी तशी सिंहाची. आता हे ध्वनिदर्शक शब्द आहेत. वाघाच्या आवाजाला आपण डरकाळी म्हणतो की नाही, वाघ डरकाळी फोडतो. मग सिंहाची काय असते? गर्जना. सिंहाची असते गर्जना, पर्याय क्रमांक तीन. आता खिंकाळणे कुणाचा आवाज आहे? तर घोड्याच्या आवाजाला आपण खिंकाळणे म्हणतो. डरावणे हा बेडकाचा आवाज आहे आणि चित्कारणे या आवाज कुणाचा आहे? तर हत्तीचा आहे. तेविसावा प्रश्न बघा, खालीलपैकी अयोग्य जोडी ओळखा. सिंहाचा छावा हे पिलुदर्शक शब्द आहेत. मग सिंहाच्या पिल्लाला आपण छावा म्हणतो, हे बरोबर आहे. मेंढीचे रेडकू असते का? तर नाही, मेंढीचं असतं कोकरू आणि रेडकू कुणाचं असतं? तर रेडकू असतं म्हशीचं. म्हणून मग इथे ही अयोग्य जोडी आहे, म्हणजे चुकीची जोडी पर्याय क्रमांक दोन मध्ये आहे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. कुत्र्याचे पिल्लू बरोबर आहे, गाढवाचे शिंगरू बरोबर आहे, गाढवाचं आणि घोड्याचं काय असतं? शिंगरू असतं. चोवीसावा प्रश्न बघा, पुढीलपैकी तिखट काय? आता मीठ खारट असतं, कारलं कडू असतं, मिरची कशी असते? तिखट असते. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, मिरची. आणि साखर कशी असते? तर साखर गोड असते. पंचवीसावा प्रश्न, लोकमान्य कोणाला म्हणतात? आपल्याला सगळ्यांना माहिती आहे लोकमान्य कोणाला म्हणतो आपण? तर बाळ गंगाधर टिळकांना आपण लोकमान्य असे म्हणतो. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. बघा, महात्मा गांधीजींना आपण महात्मा पण म्हणतो आणि बापूजी पण म्हणतो, बापू म्हणतो की नाही. आणि सुभाषचंद्र बोस यांना काय म्हणतो आपण? नेताजी सुभाषचंद्र बोस. आणि विनायक सावरकर यांना आपण काय म्हणतो? स्वातंत्र्यवीर म्हणतो. मग इथे लोकमान्य आपण बाळ गंगाधर टिळकांना म्हणतो. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. मराठीची प्रश्नपत्रिका सोडवून झालेली आहे. आता विभाग दोन गणित. गणितामध्ये पण एकूण गुण आहेत पन्नास गुण आहेत. बघा, सव्वीसावा प्रश्न, खालील पर्यायातील आडवी रेषा कोणती? आपल्याला माहिती आहे ही आहे तिरकी रेषा, ही आहे आडवी रेषा आणि ही आहे उभी रेषा. मग आपल्याला आडवी विचारले, मग आडवी रेषा कोणती आहे? तर पर्याय क्रमांक तीन. सत्तावीसावा प्रश्न, तेहतीस ही संख्या अक्षरात कशी लिहितात? मग तेहतीस, तेहतीस आपण असं लिहितो, पर्याय क्रमांक एक.
तीस म्हणजे तीनावर शून्य आणि पस्तीस म्हणजे तीनावर पाच आणि तीन तीन हे नाही येऊ शकत. ठीक आहे, अठ्ठावीसावा प्रश्न बघूया. रिकाम्या जागी कोणता अंक येईल? आता इथे बघा एकोणपन्नास, पन्नास, एकावन्न, बावन्न म्हणजे क्रमागत संख्या आहेत. मग एकोणपन्नासच्या अगोदरची संख्या कोणती आहे तर एकोणपन्नासच्या आधी कोणती संख्या आहे तर अठ्ठेचाळीस. मग अठ्ठेचाळीस कुठे आहे? पर्याय क्रमांक तीन मध्ये. पुढचा प्रश्न, छप्पन्न या संख्येतील सहा अंक कोणत्या स्थानी आहे? आता बघा हे आहे एककाचं घर आणि हे आहे दशकाचं घर. मग सहा एककाच्या घरात आहेत म्हणून मग सहा सहा अंक कोणत्या स्थानी आहेत तर एकक, पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न, खालील संख्यांमधील सर्वात लहान संख्या कोणती? मग सर्वात लहान संख्या आपल्याला माहिती आहे. आता पहिली दुसरीच्या मुलांसाठी लहान संख्या ओळखायची म्हणजे काय करायचं तर बघा सगळ्या या दोन अंकी संख्या आहेत. बघा ही एक दोन एक दोन एक दोन एक दोन या सगळ्याच दोन अंकी संख्या आहेत. मग त्याच्यामध्ये पहिलं पहिला अंक बघायचा, इथे आहे एक, इथे आहे तीन, इथे आहे चार आणि इथे आहे सात. मग या सगळ्यांमध्ये लहान अंक कोणते तर एक आहेत, म्हणून मग एकावर पाच पंधरा ही काय आहे लहान संख्या आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या पर्यायातील संख्या चढत्या क्रमाने आहेत? आता आपल्याला माहिती आहे चढता क्रम म्हणजे काय, बघा आपण जिना चढतो त्यावेळेस आपण पहिली पायरी चढतो, मग दुसरी, मग तिसरी, असं आपण करत करत दहाव्या पायरीवर पोहोचतो की नाही. मग चढता क्रम म्हणजे काय, लहान संख्येपासून मोठ्या संख्येपर्यंत. मग बघा आता ह्याच्यामध्ये कोण सगळ्यात लहान येते, सत्तावीस आणि हे पन्नास आणि हे एकोणतीस आहेत. म्हणजे ही मोठी बघा, ही छोटी, ही मोठी आणि परत छोटी, म्हणजे इथे कोणताच क्रम नाही आहे. बत्तीस आहे, बावन्न आहे, एकवीस आहे. इथे पण बघा ही मोठी बघा ही छोटी आहे, त्याच्यापेक्षा ही मोठी आहे आणि याच्यापेक्षा ही एकदमच छोटी आहे. मग इथे पण कोणताच क्रम नाही. आता इथे बघा इथे वीस आहे, बावीस आहे आणि इथे तीस आहेत, म्हणजे हा आहे चढता क्रम. आणि इथे जर आपण बघितलं तर पन्नास, चाळीस आणि साठ याच्यामध्ये पण कोणताच क्रम नाही, चढता पण नाही आणि उतरता पण नाही, म्हणून आपल्या इथे चढता क्रम कुठे आहे, पर्याय क्रमांक तीन मध्ये. पुढचा प्रश्न बघूया, जुलै महिन्याचे एकूण दिवस किती? आपल्या सगळ्यांना माहिती आपण मूठ बंद करतो आणि वर आलं की काय म्हणतो एकतीस दिवस, आणि दोन बोटांच्या मध्ये घेतलं तर काय म्हणतो आपण तीस दिवस, हो की नाही. फक्त फेब्रुवारी महिना अठ्ठावीस किंवा एकोणतीस दिवसांचा असतो. मग जुलै महिना कुठे येतो तर जुलै महिना एकतीस दिवसांचा असतो. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न बघूया, एका बागेत आंब्याची पंधरा झाडे आणि चिकूची चाळीस झाडे आहेत, तर बागेत एकूण किती झाडे आहेत? आता बघा आंब्याची पंधरा, बघा आंब्याची पंधरा आणि चिक्कूची किती आहे चाळीस झाडं आहेत, ओके. यांची बेरीज विचारले, एकूण म्हटले की काय करायचंय बेरीज करायचंय. मग पाच आणि शून्य पाच, एक आणि चार पाच, मग एकूण किती झाडं आहेत तर पंचावन्न. पंचावन्न कुठे आहे पर्याय क्रमांक दोन मध्ये.
पुढचा प्रश्न बघा, एक ते शंभर मध्ये शून्य हा अंक किती वेळा येतो? आपल्याला माहिती आहे बघा, एक ते शंभर मध्ये एक हा अंक एकवीस वेळा येतो आणि काय सांगितले, शून्य हा अंक अकरा वेळा येतो आणि दोन ते नऊ हे अंक वीस वेळा येतात. मग आपल्याला शून्य हा अंक विचार, हे पाठच करून ठेवायचं आहे. आता शून्य हा अंक किती वेळा येतो? तर शून्य हा अंक अकरा वेळा येतो. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, अकरा. पुढचा प्रश्न बघा, नऊ दशक बरोबर किती? मग नऊ दशक आपल्याला माहिती आहे, एक दशक म्हणजे दहा, मग नऊ दशक म्हणजे नव्वद, पर्याय क्रमांक तीन. छत्तीसवा प्रश्न, बाजूला दिलेली नोट किती रुपयांची आहे? मग इथे दिलेली ही नोट किती रुपयांची आहे? तर वीस रुपयांची आहे. म्हणून वीस रुपये कुठे आहेत? तर पर्याय क्रमांक तीन मध्ये. पुढचा प्रश्न बघा, दोन गुणिले चार बरोबर किती? मग बेचोक आठ, प्रश्न पर्याय क्रमांक एक, आठ रुपये. पुढचा प्रश्न बघा, सात गुणिले पाच बरोबर किती? मग सातचा पाढा पाच पर्यंत म्हटला तरी चालेल किंवा पाचचा पाढा सात पर्यंत म्हटला तरी चालेल. मग साता पाचा पस्तीस, पस्तीस कुठे? पर्याय क्रमांक तीन मध्ये. पुढचा प्रश्न बघा, वीस रुपयात दोन रुपयांची किती नाणी येतील? आता बघा इथे वीस रुपयात दोन रुपयांची किती नाणी येतील असं आपल्याला विचारलं नाही. मग आपण काय करायचंय, दोनचा पाढा वीस येईपर्यंत म्हणायचं आहे. मग बे दहा वीस, मग किती नाणी येतील दोन रुपयांची? तर दहा नाणी येतील. मग दहा कुठे आहे? पर्याय क्रमांक तीन मध्ये. पुढचा प्रश्न बघा, सोबतच्या आकृतीत एकूण किती वर्तुळे आहेत? बघा इथे हा एक, दोन, तीन, चार आणि हा अखंड मोठा आहे तो पाच. मग किती वर्तुळ आहेत? तर पाच, पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी चुकीचा पर्याय कोणता? बघा इथे पन्नास, पाचावर पूज्य पन्नास, पस्तीस, तीनावर पाच पस्तीस योग्य आहे. एकसष्ट, एकसष्ट कसं लिहितो आपण? सहावर एक एकसष्ट, इथे तर नवावर एक एक्क्याण्णव दिले, म्हणून मग हे काय आहे? चुकीचं आहे. मग आपल्याला चुकीचाच पर्याय विचारला, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. आता इथे बघा त्रेचाळीस, चारावर तीन त्रेचाळीस हे योग्य आहे. पुढचा प्रश्न बघूया, काल सोमवार होता तर उद्या कोणता वार असेल? आता बघा आपल्याला माहिती आहे काल
चौदाचा वर्ग करायचा आहे एकशे शहाण्णव, एकशे शहाण्णव.
काल सोमवार होता आणि मग कालच्या नंतर कोणता असतो? आज असतो आणि आजच्या नंतर उद्या असतो. हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. काल जर सोमवार होता तर सोमवारच्या नंतर वार कोणता येणार इथे? मंगळवार, हो की नाही? मंगळवार. आणि मंगळवारच्या नंतर उद्या कोणता वार येईल तर बुधवार. मग बघा सोमवार, मंगळवार, बुधवार. काल जर सोमवार होता तर आज आहे मंगळवार आणि उद्या असणार आहे बुधवार. मग बुधवार कुठे आहे? पर्याय क्रमांक दोन मध्ये.
पुढचा प्रश्न बघा, सोबतच्या चित्रामध्ये एकूण किती बदक आहेत? मग आता मोजा बदक, एक दोन तीन चार. आता जर आपण इथे चारचा बघा, एका लाईनीमध्ये किती आहेत? चार आहेत. आणि ह्या उभ्या लाईनी किती आहेत? एक दोन तीन. उभ्या लाईनी किती आहेत? तीन आहेत. मग आपण डायरेक्ट चार त्रिक जर बारा केलं तरी चालतंय किंवा मग असं मोजलं तरी चालतंय. चार आणि चार आठ आणि हे बारा. एकूण बदक किती आहेत? बारा. पर्याय क्रमांक एक हे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, सत्तावन्न वजा पंचेचाळीस. आता इथे बघा, इथे आहेत हे सत्तावन्न वजा पंचेचाळीस. आता सातातून पाच गेले, बाकी किती आली? दोन आली. आणि पाचातून चार गेले, बाकी आली एक. मग आपलं उत्तर किती आले तर बारा. मग बारा कुठे आहे? पर्याय क्रमांक तीन मध्ये. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया.
अठरा एके अठरा, एक राहिला.
खालीलपैकी कोणती विषम संख्या आहे? आता विषम विचारले, आपल्याला माहिती आहे समसंख्या म्हणजे काय? दोनच्या पाड्यातल्या. बघा शून्य दोन चार सहा आणि आठ हे अंक जर एकक स्थानी असेल तर त्याला आपण काय म्हणतो? समसंख्या म्हणतो. आणि विषम संख्या आपण कोणत्या संख्येनं म्हणतो? ज्या संख्येच्या एकक स्थानी एक तीन पाच सात नऊ यापैकी कोणताही एक अंक जर एकक स्थानामध्ये असेल तर त्याला विषम संख्या म्हणतात. मग विषम विचारले बघा, इथे इथे आठ आहेत एकक स्थानाच्या घरामध्ये, एककाचं घर आहे, दशकाचं घर आहे, इथे आठ आहेत. आठ ही समसंख्या म्हणून मग अठरा सुद्धा समसंख्या झाली, चार ही सुद्धा समसंख्या आहेत म्हणून मग चोवीस सुद्धा समसंख्या झाली, तीन ही मात्र कशी आहे? विषम संख्या आहे म्हणून मग त्रेचाळीस ही विषम संख्या आहेत म्हणून आपल्याला विषम संख्याच विचारली होती म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. बावन्न मध्ये दोन हा काय आहे? समसंख्या आहे म्हणून बावन्न सुद्धा समसंख्या. पुढचा प्रश्न बघूया, खालील संख्यांचा आकृतीबंध पूर्ण करा. बघा नव्वद ऐंशी सत्तर. आता इथे जर आपण बारकाईने विचार केला तर बघा नव्वदच्या अगोदर दहा घरं मागे गेल्यावर ऐंशी येतं. आपण दहाच्या पटीतल्या संख्या आठवायच्या. नव्वदच्या आधी ऐंशी, दहा मागे जायचं, दहाचा इथे काय आहे? फरक आहे. ऐंशी मधून दहा वजा केले तर सत्तर, सत्तर मधून दहा वजा केले तर इथे किती येतं? साठ. आणि साठ मधून दहा वजा केले तर किती येतं? पन्नास. या पद्धतीने बघ पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद. आपण आंधळी कोशिंबीर खेळताना किंवा लपाच्या सॉरी लपाछपी खेळताना आपण दहा वीस तीस म्हणतो की नाही, त्याच पद्धतीनं. ठीक आहे, मग इथे उत्तर किती आहे? साठ. साठ कुठे आहे? पर्याय क्रमांक एक मध्ये. पुढचा प्रश्न बघा, सात दशक तीन द सात दशक तीन दशक बरोबर किती? वजा आहे. सात दशक म्हणजे सत्तर आणि तीन दशक म्हणजे तीस, दशक म्हणजे दहा, एक शून्य द्यायचा आहे वर, शून्यातून शून्य गेले शून्य, सातातून तीन गेले बाकी आली इथे चार, मग उत्तर किती आले? चाळीस. मग आता इथे तर चाळीस नाहीच आहेत, मग म्हणजे चाळीस म्हणजे त्याला आपण काय म्हणतो? चार दशक, दशक म्हणजे एक शून्य, मग चार दशक म्हणजे चाळीस. पर्याय क्रमांक तीन हे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे. अठ्ठेचाळीसावा प्रश्न बघूया, खालील पर्यायातील सर्वात जड वस्तू कोणती? बघा आता ही इथे जीप आहे, हॅट आहे, बॅट आहे आणि हे कुलूप आहे. मग सगळ्यात जड कोणती आहे तर जीप, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक.
पुढचा प्रश्न बघूया. दियाने चाळीस लाडू बनवले, त्यातील तिने पंचवीस लाडू वाटले तर किती लाडू शिल्लक राहिले? आता बनवले किती होते तिनं? चाळीस लाडू बनवले होते आणि वाटलेत लाडू ना, वाटले म्हणजे कमी झाले, दिले ना तिनं. मग चाळीसमधून पंचवीस वाटून टाकले. मग काय करायचे इथे वजाबाकी करायचे आहेत. मग काय करायचं, शून्यातून पाच जात नाहीत, मग शून्य खोडायचा, शून्य डोक्यावर घ्यायचा. शून्याचा शेजारी आहे चार, चार खोडले, चारातला एक इथे घेतला, चारातला एक जर इथे घेतला तर चारच्या डोक्यावर राहिले तीन. आता दहातून पाच गेले, बाकी आली इथे पाच, आणि तीनातून दोन गेले, बाकी आली एक. मग उत्तर किती आले? पंधरा. मग पंधरा कुठे आहे? पर्याय क्रमांक तीन मध्ये. पुढचा प्रश्न बघूया. खालील पर्यायातील मोठी संख्या कोणती? आता इथे बघा सहावर पाच आहे, पाचावर सहा. आपण लहान मोठी संख्या ओळखताना काय करतो, पहिली संख्या बघतो. मग इथे बघा इथे सहा आहे, इथे पाच आहे, इथे सात आहे आणि इथे पाच आहे. मग या सगळ्यांमध्ये कोण मोठे आहे तर सात हा अंक मोठे आहेत, म्हणून मग पंच्याहत्तर हा संख्या कशी झाली, मोठी संख्या झाली. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी आणि गणिताची उत्तर प्रश्नपत्रिका स्पष्टीकरणासहित सोडवून घेतलेली आहे. आशा करते आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.